अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी दुसऱ्या टप्प्यात शुक्रवार सव्वीस एप्रिल रोजी झालेल्या मतदान प्रक्रियेत बडनेरा आगाराच्या एकोणशेहेचाळीस बसेस वापरण्यात आल्या त्यामुळे प्रवाशांना बस कमी पडल्या एस टी बसेसमुळे शेकडो प्रवाशांना फटका बसला गैरसोय झाली अनेकांना वेळेवर बस नसल्याने मतदानापासून वंचित राहावं लागलं तर काहींच्या लग्नकार्यात खोळंबा निर्माण झाला या प्रवाशांचा संताप बडनेरा बस स्थानकावर दिसून आला अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी दुसऱ्या टप्प्यात शुक्रवारी सव्वीस एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघातील कर्मचाऱ्यांना घेण्यासाठी बडनेरा आगारातून दैनंदिन शेड्यूलमधील छेचाळीस एसटी बसेस पाठवल्यामुळे बस एस एसटी बसेसचा शुकशुकाट असल्याने ऐन लग्नसराईच्या दिवसात व मतदानाच्या दिवशी प्रवाशांचे हाल झाले दैनंदिन एसटी बसेस कमी झाल्याचा फटका शेकडो प्रवाशांना बसल्याचं बडनेरा बस बस स्थानकावर दिसून आलं स्थानकासमोर मुख्य रस्त्यावर प्रवाशांची एकच गर्दी जमली होती मिळेल त्या वाहनाने जाण्यासाठी प्रवासी रस्त्यावर उभे असल्याचे आढळून आले तासन तास वाट पाहून एखादी बस आली तर त्यावर प्रवासी अक्षरशः तुटून पडल्याचे चित्र दिसत होते पडता म्हणजे हो लग्न लवकर जा परंतु लग्न वेळेवर लागलं आमचं आम्ही आता बारा वर्षापासून आम्ही इथून निघालो पण इथं बस नसल्यामुळे आमचं मतदान होणार नाही असं आम्हाला वाटतं आपण कोणतं गावशे आम्ही सांगामुळे आपोला गेला जो परिवार आहे का एक दिवस एक दिवस तासापासून आपण जे आहे आता पण बस मिळाली नाही मी बराच मी बराच पोर आठच्या आठ पॅसेंजर इथे आलो अजून माझं मतदान व्हायचं आहे एकही गाडी नाही निवडणूक प्रक्रियेच्या वेळेत पोहोचू न शकल्याने शेकडो प्रवाशांना मतदानापासून वंचित राहावे लागणार की काय अशी भीती निर्माण झाली होती पर्यायी एसटी बसेस बाबत बडनेरा आगाराचे वाहतूक निरीक्षक मनोज मालात पुरे यांनी माहिती दिली शिवशाही बसेसचा वापर करीत असल्याचे सांगितले

सकाळच्या ऑपरेशनमध्ये आम्ही भरपूर किलोमीटर करण्याचा प्रयत्न केला आज लॉंग सुद्धा आमचे शेवटी काही रद्द करावं लागले कारण लोकसभा निवडणूक असल्यामुळे आणि आता आमच्या गावात सर्व गड्या आणि निवडणूक कार्यक्रम जात आहे आणि आमच्याकडे ज्या शिवसेई बसेल त्या त्याच्यामुळे आम्ही प्रवाशांना जास्तीत जास्त सुविधा आणि त्यांना घरापर्यंत पोहोचू अशी आमची आजचा शेवटचा कार्यक्रम आहे आणि निवडणूक कार्यक्रम झाल्यानंतरही आम्ही रात्रीच्या वेळेला सुद्धा यांच्या व्यवस्था झाल्याची करणार आहे निवडणूक कार्यक्रम जागे होण्याच्या आधी जर तुम्हाला सूचना येतात महामंडळाला सूचना येतात त्याकरिता आपण काहीतरी पर्याय व्यवस्था करायला पाहिजे महामंडळांनी आपण सांगितलं आहे किंवा निवडणुकीमध्ये काही जे काही बसेस काहीतरी रद्द केलेले आहेत त्यामुळे आपण महामंडळाने आपल्या महामंडळाने काही केली आहे का पर्यव्यवस्था जसं आमच्याकडे जागा शिवसेने बसेस असल्यामुळे

त्यामुळे या दोन दिवसात काल आणि भरवा काल आणि आज संध्या तर बसेस कमी राहणार त्यांनी त्याच्यामुळे गरज होऊ शकते तरी त्यांनी लक्ष देऊन आणि बसेस कमी असल्यामुळे त्यांची गरज उरणार असं आम्हाला निश्चित माहीत होतं तरी आमच्याकडनं प्रयत्न पूर्ण राहील जसं आमच्याकडनं शिवसेनेक बसेस आहे किंवा आज सकाळच्या ऑपरेशनमध्ये जेवढ्या काळ्या जाण्या आल्या तेवढा आम्ही पाठवण्याचा पूर्ण प्रयत्न घेणार आणि संध्याकाळ ऑपरेशन राहील आम्ही जातीचा प्रयत्न करू समाधान घरापर्यंत पोहोचले पाहिजे हे म्हणजे पटेलरा आजाराचे वाहतूक म्हणून मनोज मलाथुरे त्यांनी जे शेड्यूल कॅन्सल झाले आहे त्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे की त्याकरिता पदे व्यवस्था म्हणून शिवशाही गाड्यांची वेगळी व्यवस्था केलेली आहे आणि प्रवाशांच्या सु सुखसुविधेकरता महामंडळ सतर्क आहे असं त्यांनी कबूल केलेलं आहे